तो गप्प असतो, बोलत नाही फारसं. लोक म्हणतात, किती शांत माणूस आहे हा. पण खरं तर त्याचं मौन म्हणजे त्याचा इतिहास आहे. त्याने जगाचं खूप काही पाहिलंय, दुःख, संघर्ष, हार गमावणं आणि तरीही जगणं. कधी गावाच्या चौकात चहा घेऊन बसलेला, कधी खिडकीतून बाहेर बघत विचारात गुंतलेला, कधी मुलांमध्ये शांत पण जागरूक डोळ्याने पाहणारा. लोकांना वाटतं याला काही वाटत नाही, पण त्याच्या गप्प बसण्यातच एक संघर्ष लपलेला असतो. कदाचित तो खूप जवळचं कोणीतरी गमावलेला असतो, कदाचित स्वतःचं स्वप्न अधुरं राहिलेलं असतं, कदाचित त्याने जगाकडून फसवणूक पाहिलेली असते. तो गप्प असतो कारण त्याला माहीत असतं, शब्दाने सगळं बदलत नाही. कधी कधी फक्त शांत राहणं हेच जास्त बोलतं. त्याने जगताना शिकलेलं असतं, भांडण करून समाधान मिळत नाही. दाखवणं सोपं असतं, पण समजणं कठीण. तो माणूस गप्प असतो कारण त्याने दुःख फार जवळून पाहिलेलं असतं आणि ज्यांना दुःख समजतं ते दुसऱ्यांना दुःख देत नाहीत. समाज त्याच्याकडे बघतो आणि विचारतो, का रे, का बोलत नाहीस? पण कोणालाच माहीत नसतं की तो प्रत्येक शब्द मोजून वापरतोय, कारण त्यांच्या मनात एक रणांगण चाललेलं असतं जे तो फक्त स्वतःशी लढतोय. लोक म्हणतात, काहीतरी बोल ना, पण कधी कधी मौन म्हणजे सगळ्यात मोठं उत्तर असतं. हा माणूस गप्प असतो कारण त्याला जगाचा खरा चेहरा कळलेला असतो. त्याने पाहिलंय, लोक हसतात पण मनात द्वेष ठेवतात. त्याने अनुभवलंय, मित्र म्हणून जवळ आलेले लोक वेळ आली की कसे पाठीवर वार करतात. म्हणून आज तो फक्त स्वतःशी प्रामाणिक आहे. गप्प राहतो पण अचूक ओळखतो. शांत असतो पण सगळं समजतो. या गप्प बसलेल्या माणसाकडे बघा, त्याच्या डोळ्यात एक खोल जाणीव असते. कधी चुकल्यावर तो ओरडत नाही, फक्त हलकं असतो, कारण त्याला माहीत असतं की काही गोष्टी वेळ शिकवते. असे लोक आपल्याला शिकवतात की सगळं बोलूनच माणूस मोठा होत नाही, तर कधी कधी गप्प राहून आपल्याला शांततेने आपल्या जगायला शिकवू शकतो. मित्रांनो, आजूबाजूला असे अनेक लोक असतील जे गप्प आहेत, शांत आहेत, पण त्यांचं मौन म्हणजे कमजोरी नाही. ते त्यांच्या अनुभवाने मजबूत बनलेले असतात. त्यांच्याकडून शिका, त्यांच्या शांततेचं कारण समजून घ्या. कारण तो गप्प असतो कारण त्यांनी जगाचं खूप काही पाहिलंय. मौन हे कमकुवतपणाचं लक्षण नाही, तर अनुभवाचं आरसंच असतं. म्हणून कधी गप्प बसलेला शांतपणे ऐका, कारण त्याच्याकडे सांगण्यासारखं खूप असतं.